भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथील आरोग्य केंद्र हनुमान मंदिराजवळ या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, कपिल पाटील फाउंडेशन व शिव चेरोबा सामाजिक संस्था कोनगावच्या वतीने भिवंडीचे लोकप्रिय नेते, माजी केंद्रीय मंत्री पंचायती राज कपिल पाटील यांच्या 5 मार्च रोजी वाढदिवस असल्याने सोमवार दिनांक 3 मार्च ते 4 मार्च रोजी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत 2 दिवस सतत मोफत महाआरोग्य शिबिर, नवीन मतदार नोंदणी, आयुष्यमान कार्ड, मोफत औषधे आणि चष्मे वाटप आयोजित करण्यात आले होते. तसेच विविध आजारांवर मोफत उपचार व तपासणीसाठी उपकरण उपलब्ध करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने वयोवृद्ध नागरिक व महिला सहभागी झाले होते. तसेच या शिबिरात डॉक्टर व नर्स सहभागी झाले होते. यावेळी माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांचे आगमन होताच फटाक्याच्या आतिषबाजीत व केक कापून स्वागत सन्मान करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच रेखा सदाशिव पाटील, उपसरपंच रेखा निलेश मुकादम, माजी नगरसेवक व भाजपा कल्याण मंडल अध्यक्ष वरुण सदाशिव पाटील, भाजपा कोनगाव शहर अध्यक्ष हनुमान गणपत म्हात्रे, भाजपा विधानसभा क्षेत्र भिवंडी ग्रामीण प्रमोद सेठ हनुमान पाटील, चारू पाटील, संतोष पाटील, भाजपा संपर्क प्रमुख भिवंडी तालुका ग्रामीण राजू हेंदर म्हात्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होऊन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले.
प्रथमतः पुन्हा एकदा आता आम्ही या ठिकाणी साहेबांचा आजच वाढदिवस केक कापून साजरा केलेला आहे. आमच्या छोट्याखानी या शुभेच्छा आहेत साहेबांना. या ठिकाणी 2 दिवस सतत माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यांनी मेहनत घेऊन चष्मे फ्री वाटप आहे, त्यांचं आरोग्याची तपासणी आहे, ECG आहे, आधार कार्ड लिंक आहे, त्याच्यानंतर मतदान कार्ड आहे, आयुष्यमान भारत कार्ड आहे. या सगळ्या सुविधा 2 दिवसापासून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा मोठा महाकॅम्प ठेवलेला आहे आणि याला लोकांनी खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सगळ्या लोकांनी या कॅम्पचा फायदा घेतलेला आहे. खालील गोर गरीब लोकांना या गोष्टी माहीत नसतात. मला एवढी अपेक्षा नव्हती की एवढ्या लोक इथं जमतील आणि या महाआरोग्य शिबिराचा फायदा घेतील, परंतु माझ्या अपेक्षाच्या पलीकडे जाऊन लोकांनी 2 दिवस या आरोग्य कॅम्पचा फायदा घेतला. आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा आणि यासाठी माझ्या भारतीय जनता पार्टी कोनगाव शहर अध्यक्ष असतील, गावाध्यक्ष असतील, वाहतूक अध्यक्ष असतील, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष असतील आणि आमच्या आता नवनिर्वाचित संपर्क प्रमुख राजू शेठ म्हात्रे, तर सगळ्यांनी, यांच्या अख्खी शिवचेरोबाची टीम हे सगळ्यांनी मिळून खूप मोठं सहकार्य केलं. कुमार म्हात्रे, कमलाकर नाईक, अजय नाईक, सगळे उत्तर भारतीय प्रत्येकाने मेहनत घेतली आणि हा कॅम्प सक्सेस केला. मी सगळ्यांना धन्यवाद बोलतो आणि थांबतो. जनसामान्यांना ही आरोग्य सेवा, त्यांना आधार कार्ड दुरुस्ती आणि मतदान नोंदणी, मतदान कार्डामध्ये काय गफलत असेल ती दुरुस्ती आणि आयुष्यमान कार्ड 70 वर्षावरील लोकांना हे दिलं.
लोकनेते माजी पंचायत राज राज्यमंत्री कपिलदादा पाटील यांना प्रथमतः मी भारतीय जनता पार्टी कोनगावच्या वतीने वाढदिवसाच्या एक दिवशी आधीच शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनातल्या सर्व आशा अपेक्षा पुऱ्या होऊ दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोनगावात महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये आयुष्यमान भारत कार्डचं आयोजन जे लोकांना वाटप करतो, जे 70 वर्षाच्या वरती लोक आहेत त्यांच्यासाठी त्याचा चांगला फायदा होणार आहे. आणि नवीन मतदार नोंदणी पण सुरू आहे आणि आपण रक्तदान शिबिर पण इथं आपण भरवतोय आणि अनेक ज्या काही सुविधा आहेत ज्या जनसामान्यपर्यंत किंवा गोरगरिबापर्यंत पोहोचायला पाहिजे त्या देण्याचा इथे आम्ही भारतीय जनता पार्टी कोनगावच्या वतीने प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला शिवचौराबाची मेहनत मदत झालेली आहे. आमचे गाव अध्यक्ष असतील, चारुदत्त पाटील असतील, संतोषजी पाटील असतील, आमचे सर्व वरिष्ठ असतील, कुमार म्हात्रे असेल, अजय असेल आणि शिवचौराबाचे सर्व पदाधिकारी असतील यांचे आणि इतर भारतीय सर्व आमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हा तुम्हाला दिसतो इथे आज आमच्या अपेक्षेपेक्षा जास्ती लोकांनी सहभाग घेतला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा पुरवली, याचा आम्हाला खास आनंद आहे आणि अशीच कामं आमच्या हातून होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.